ओझरच्या माधवराव बोरस्ते विद्यालयात आषाढी पाऊस वारी भजन मालिका संपन्न. आपली मराठी संस्कृती व संस्कार बालवयात रुजवण्यासाठी शाळांमध्ये विविध सण समारंभ आयोजित केले जातात. आषाढी एकादशी जवळ आल्याने शाळांमध्ये दिंडी, भजन, भारुडे, कीर्तन, प्रवचन यांचे आयोजन केले जात आहे. या सोहळ्यांमध्ये सहभागी बालवारकऱ्यांकडून विठ्ठल नामाचा गजर होत आहे. त्यामुळे सर्वत्र आषाढी वारीचे वातावरण तयार झाले आहे. मविप्र संचलित माधवराव बोरस्ते विद्यालयात एकादशी निमित्त आषाढी पाऊसवारी भजन मालिकेचा कार्यक्रम संपन्न झाला. अभंग, गवळणी, भारूड, पिंगळा अशा विविध भजन गीतांनी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मधुर तालासुरात गाणे गायले. विद्यालयाचे विद्यार्थी व शिक्षक भजनात तल्लीन झाले होते. संगीत शिक्षिका शीतल आहेर, गीतमंचातील प्रमुख गायिका मयूर पाटीलसह विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमास प्रमुख अतिथी शालेय समितीचे अध्यक्ष भास्करराव शिंदे, मुख्याध्यापक सोपानजी वाटपाडे, उपमुख्याध्यापिका सुनीता नलावडे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीत शिक्षिका शीतल आहेर यांनी केले, तर शिक्षिका शीतल हांडोरे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया. मग काय वाईट केलं? तुला काय बाहेर म्हातारं न्यायचं होतं का? नुसतं म्हातारं न्यायचं होतं का? हात तिच्या आईला धरतीला चांगला पिक्चर लागलाय, विठू माझा लेकरूवाळा. हाय, लय चांगला पिक्चर हाय, बघायला पाहिजे. हो, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
विठ्ठल पाहवा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहवा विठ्ठल. बोलावा विठ्ठल, पाहवा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहवा विठ्ठल. बोलावा.
हे येणे तोचे मन झाले हवरी. येणे तोसे मन झाले हावरी. येणे तोसे मन झाले हावरी. परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही, परत हे परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही. बंधना पासोनी उठली ह्या गाठी, बंधना पासोनी उठली ह्या गाठी, पासोनी उठली ह्या गाठी, बंधना पासोनी. हे देताली मिठी सावकाश, देताली मिठी सावकाश, देताली मिठी सावकाश, देताली सावकाश. येणे तोसे मन झाले हावरी, येणे तोसे मन झाले हाव.
अवघे गरजे पंढरपुरा, अवघे गरजे पंढरपुरा, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अवघे गरजे पंढरपुरा, अवघे गरजे पंढरपुरा, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. टाळ घोष कानी येती, टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, पांडुरंगी नाहले हो, पांडुरंगी नाहले हो, चंद्रभागा नीरा, अवघे गरजे पंढरपुरा, अवघे गरजे पंढरपुरा, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला बाजारी, लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
ऊस गाजर रताळू, अवघा झाला से गोपाळू, अवघा झाला से गोपाळू, अवघा झाला से गोपाळू, अवघा झाला से गोपाळू. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. पांडुरंग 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 विठ्ठल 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 विठ्ठल. माधव विठ्ठल माझा माधव विठ्ठल विठ्ठल माझा माझा विठ्ठल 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 विठ्ठल. पांडुरंग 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 पांडुरंग. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.